मला तर असं वाटतं की त्यांच्या जीवनाला एक नवी दिशा याच्या या निर्णयामुळे मिळाली खऱ्या अर्थाने ही मागणी सत्तर वर्षापूर्वी पूर्ण व्हायला पाहिजे म्हणजे मराठा समाजाचे अनेक नेते राज्यकारभार पाहत होते या महाराष्ट्रात परंतु अजूनपर्यंत हा निर्णय होऊ शकला नाही या महाराष्ट्राचा निर्णय आहेत त्या राज्य सरकारनं मान्य केले आहे मराठा समाजाचा विजय झाला असं वाटतं तुम्ही आज आनंद साजरा केला एक लक्षात ठेवा खऱ्या अर्थाने ही मागणी सत्तर वर्षापूर्वीच पूर्ण व्हायला पाहिजे एखादा घट घटनाक्रम जर आपण बघितला तर सातत्यानं मराठा समाजाने रस्त्यावरती शा आंदोलन करायचं आणि आपल्या मूळ हक्कासाठी भांडण करायचं एक माणूस कोणतरी तयार होतो सर्वसाधारण कुटुंबातला आणि ज्याच्या पाठीशी अख्ख्या महाराष्ट्रातली मराठा समाज रस्त्यावरती होतो त्याच्या पाठीमागचं कारण देखील आपण समजून घेतलं पाहिजे कारण की शैक्षणिकदृष्ट्या होणारा त्यांच्यावरती जो अन्याय आहे या मुलांवरती शेवटी प्रत्येकाला असं वाटत असेल की माझ्या शिक्षणामध्ये कुठल्या अडथळे निर्माण होऊ नये ही भावना प्रत्येक विद्यार्थ्याची असते आणि विद्यार्थ्यांना मला तर असं वाटतं की त्यांच्या जीवनाला एक नवी दिशा याच्या या निर्णयामुळे मिळाली असं म्हटलं का तरी काय चुकीचं ठरणार नाही आणि एक मराठा समाजाचा कुणबीचं त्यांनी जो सर्टिफिकेट देण्याचा जो संकल्प केलेला आहे आणि तो खऱ्या अर्थानं योग्य आहे त्यांनी जर सांगितलं की सगळे सोयऱ्यांना देखील हे आपण सर्टिफिकेट दिलं पाहिजे फक्त ॲप्लिकेशन तुम्ही करा आणि तो न्याय महाराष्ट्र शासन तुम्हाला देईल परंतु साधारण छप्पन्न लाख लोकांना आत्तापर्यंत या ठिकाणी ओ सर्टिफिकेट मिळतं याचा आनंद निश्चितपणे या महाराष्ट्रामध्ये आपल्याला सगळ्यांना असायला हवा आणि म्हणजे मराठा समाजाचे अनेक नेते राज्यकारभार पाहत होतील या महाराष्ट्रामध्ये परंतु अजूनपर्यंत हा निर्णय होऊ शकला नाही या महाराष्ट्राचा दुर्दैवी असंही परंतु या राज्य शासनाला या महायुतीमध्ये हा निर्णय झाला हे आमचं सगळ्यांचं भाग्य आहे या आदरणीय आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथी शिंदे आदरणीय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस या तिघांनी एकत्रित दिले या संपूर्ण निर्णयाला कायदेशीर कसा बसेल अशा पद्धतीने याच्यावरती कुठली चॅलेंज होणार नाही या दृष्टिकोनातून हा निर्णय कारण की हा निर्णय घेत असताना सगळ्यांना बरोबर घेऊन तज्ज्ञांना बरोबर घेऊन व्हायला पाहिजे होतं त्यामुळे हा थोडासा वेळ जात होता आणि हा वेळ गेल्यानंतर आज खऱ्या अर्थानं त्याला योग्य न्याय मिळाला आहे असं म्हणणं की त्याच्यामध्ये करणार नाही आणि या ठिकाणी मनोरंजनागे पाठल्याचं मी मनापासून अभिनंदन करतो एक सर्वसाधारण कुटुंब शेतकरी कुटुंबातला हा माणूस त्यांनी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये परिवर्तन केलेलं आहे आणि समाज एका माणसाच्या पाठीशी कसा उभा राहतो हे देखील एक चित्र या महाराष्ट्रामध्ये पाहायला देशाला मिळालेले त्यामुळे मराठा समाजाच्या जेवढे आंदोलन याच्यामध्ये होते त्यांचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो तर एकी हेच मुळे हे दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे आणि खूप चांगला निर्णय या महाराष्ट्राच्या राजकीय जीवनामध्ये सामाजिक जीवनामध्ये आणि मराठा समाजानं कुठेही अन्याय न केला म्हणजे ओबीसीला कुठेही धक्का नव्हता या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे आणि या निर्णयाला Ada akan okay. ada najis dan segala jenis asalnya itu dari sana. Jadi, dari sana tu lebih baik dari yang betul